श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, चला तर आज जाणून घेऊया कोणत्या ग्रहांमुळे माणूस जातो नैराश्यात. मानसिक तणाव आणि नैराश्यासाठी हे सात ग्रह असतात मुख्य जबाबदार. चंद्र, शनी, राहू, केतू आणि बुध यांसारख्या ग्रहांची नकारात्मक स्थिती जबाबदार असते. अशक्त चंद्रामुळे भावनिक असंतुलन होते, तर शनीमुळे भविष्याची चिंता वाढते. राहू भ्रम निर्माण करतो. तर यासाठी कोणते उपाय केल्या केल्याने औषधांशिवाय जाईल आपले डिप्रेशन आणि टेन्शन, तर चला जाणून घेऊया. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेकजण मानसिक ताण, चिंता आणि नैराश्यासारख्या समस्यांशी झुंजत आहेत. वैद्यकीय शास्त्रात त्यासाठी अनेक औषधे उपलब्ध आहेत, पण ती फक्त मूड सुधारण्यासाठी काम करतात, समस्येचे मूळ कारण दूर करत नाहीत. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार आपल्या ग्रहांच्या स्थितीचा आपण आपल्या भावनांवर खोल परिणाम होत असतो. जर एखाद्या व्यक्तीचा चंद्र, शनी, राहू, केतू किंवा इतर ग्रह अशुभ स्थितीत असतील तर ते मानसिक अवस्थ अस्वस्थता, चिंता आणि नैराश्यास कारणीभूत ठरू शकतात. नैराश्य आणि चिंता यासाठी कोणते ग्रह जबाबदार आहेत आणि त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी कोणता उपाय केले जाऊ शकतात हे जाणून घेऊयात. तर चंद्र चंद्र हे आपले मन आणि भावना नियंत्रित करते. जेव्हा चंद्र हा अशुभ असतो तेव्हा व्यक्ती खूप संवेदनशील होते, छोट्या छोट्या गोष्टींवरून नाराज होते आणि भावनिक असंतुलन होते. शनी, जेव्हा शनी वाईट स्थितीत असतो तेव्हा भवि व्यक्ती भविष्याची खूप काळजी करू लागतो. उद्या काय होईल याची त्याला नेहमी भीती वाटते. राहू राहू हा भ्रम आणि अनिश्चिततेचा ग्रह आहे. जेव्हा त्याचा नकारात्मक प्रभाव पडतो तेव्हा व्यक्ती वास्तवापासून दूर जाते आणि मनात काल्पनिक भीती आणि शंका ठेवते. केतू, जेव्हा केतू अशुभ असतो तेव्हा व्यक्ती जगापासून एकाकी होते, कोणत्याही गोष्टीत रस गमावते आणि सामाजिक अंतर ठेवते. नंतर आहे गुरु. हा आत्मविश्वास आणि ज्ञानाचा ग्रह आहे. जेव्हा गुरु कमजोर होतो तेव्हा व्यक्ती असहाय्य आणि शक्तिहीन वाटू लागते, ज्यामुळे नैराश्य येऊ शकते. सहावा आहे मंगळ आणि सूर्य. जेव्हा हे ग्रह असंतुलित असतात तेव्हा व्यक्तीमध्ये राग आणि अधीरता वाढते, ज्यामुळे मानसिक ताण वाढू शकतो. जेव्हा हे दोन्ही ग्रह मजबूत असतात तेव्हा व्यक्तीमध्ये प्रत्येक गोष्टीशी लढण्याचा आत्मविश्वास असतो आणि जेव्हा ते वाईट असतात तेव्हा तो व्यक् प्रत्येक गोष्टींपासून माघार घेऊ लागतो. सातवा आहे बुध. जेव्हा बुध वाईट असतो तेव्हा व्यक्तीला योग्य आणि अयोग्य यांच्यात निर्णय घेता येत नाही आणि चुकीचे निर्णय घेतल्याने तो जीवनात अधिक अडचणीत सापडतो. तर यासाठी नैराश्य आणि ही चिंता दूर करण्याचे उपाय पुढीलप्रमाणे. पहिला उपाय आहे चंद्राला मजबूत करण्याचे उपाय. चांदीच्या ग्लासमध्ये पाणी भरून रात्रभर ठेवा आणि सकाळी प्या. प्रत्येक पौर्णिमेला खीर अर्पण करा आणि लोकांमध्ये वाटा. दररोज ओम नमः शिवायचा जप करा.
दोन नंबरचा उपाय आहे शनीसाठी. प्रत्येक शनिवारी कालभैरव मंदिरात दूध अर्पण करा. दररोज हनुमान चालिसाचे पठण करा. मधल्या बोटात लोखंडा लोखंडाची अंगठी घाला. तिसरा उपाय आहे राहूसाठी. रात्री दुधात साखर मिसळून सकाळी कुत्र्यांना खायला द्या. काळे तीळ आणि नारळ दान करा. चौथा उपाय आहे केतूसाठी. कुत्र्यांना खायला द्या. दररोज ओम केन केतवे नमहा या मंत्राचा जप करा. पाचवा उपाय आहे गुरुसाठी. केशराचा टिळा लावा. घरात ताजी हवा आणि प्रकाश यांची पूर्ण व्यवस्था करा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. सहावा उपाय आहे मंगळ आणि सूर्यासाठी. दररोज अकरा वेळा सूर्यनमस्कार करा. विशेषतः प्राणायाम करा. सातवा उपाय आहे बुधासाठी. कास्याच्या ताट किंवा वाटीत जेवण करा. हिरवे कपडे घाला आणि प्रत्येक बुधवारी हिरवे मूग दान करा. तर अशी होती ही सर्व माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.